होमिओपॅथी डॉक्टरांना M B B S डॉक्टरप्रमाणे नोंदणी परवानगी देऊ नये आणि रुग्णांच्या सोबत हेळसांड करू नये, इंडियन मेडिकल असोसिएशन नांदेडच्या वतीने मागणी. नमस्कार, जनतेचा आवाजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलिंगमध्ये प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या बी एच एम एस अर्थातच होमिओपॅथी डॉक्टरांना एम बी बी एसप्रमाणे मेडिकल काउन्सिलिंगमध्ये रजिस्ट्रेशनची परवानगी दिल्या जात आहे. यामुळे डॉक्टर आणि M B B S doctor हे समकक्ष प्रॅक्टिस करू शकतील आणि त्यांचा जर या समकक्ष प्रॅक्टिस होईल, परंतु यामुळे रुग्णांच्या सोबत हेळसांड होईल, तरी या पद्धतीचा निर्णय शासनाने रद्द करावा. प्रत्येक ॲलोपॅथी वैद्यकीय शास्त्रामध्ये प्रत्येक पॅथीसाठी एक स्वतंत्र नोंदणी आयोग आहे, त्यामुळे त्यांचे नोंदणी होमिओपॅथीमार्फतच करावी, अशा मागणीचे निवेदन आज एम बी बी एस डॉक्टरांच्या वतीने इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने देण्यात आले आहे. जर ही मागणी मान्य नाही झाली तर तीव्र आंदोलन करण्याची भूमिका यावेळी डॉक्टरांनी व्यक्त केली. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
आज मुख्यतः महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथिक डॉक्टरांच्या रजिस्ट्रेशन एंट्रीच्या विरोधात इंडियन मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र स्टेट यांनी पूर्ण राज्यभर अ, स- संप पुकारला आहे आणि आजच्या दिवस उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत कंप्लीट वैद्यकीय सेवा ह्या बंद राहतील.
मला काय म्हणलं आपण बुलंद उद्याचा सत्कार सोहळा केला काय सांगशील? आणि थोडंच मला आहे, असं जरा बेचाळीस लाईन थांबलाय ते म्हणणार आहे. आता दुसरा प्रश्न विचार की मला काय बाबा. नाही, आता बस झाला म्हणला एवढंच. म्हणजे थोडं जरा मी सात पैसे मी विचारलं तेव्हा बाहेर करायचं म्हणला तुझा नाही गेला.
नेमकं काय मागणी आहे बी एच एम एसच्या?
बी एच एम एस डॉक्टरांना जो C C M P course आहे, अ, तो कोर्स एक वर्षाचा आहे. त्यामध्ये दर आठवड्याला एक तासाचं लेक्चर होतं आणि त्या धर्तीवरती शासनानं बी एच एम एस डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल जी ॲलोपॅथिक डॉक्टरांची काउन्सिल आहे त्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याचे आदेश दिलेले आहेत. अ, पूर्वीच्या काळी महाराष्ट्र शासनानं हा जी आर काढला होता, त्याला आम्ही विरोध केला होता. मग शासनानं ती स्थगिती दिली त्याला. त्यानंतर एक कमिटी तयार केली, त्या कमिटीनं रिपोर्ट दिला, तो आता आमच्यापर्यंत काही पोहोचला नाही आहे. परंतु त्या कमिटीच्या अ, निर्णयावरती शासनानं परत दुसरा जी आर काढला आणि काल म्हणजे सतरा तारखेपासून सी सी एम पी उत्तीर्ण होमिओपॅथिक डॉक्टरांचं एम एम सीमध्ये रजिस्ट्रेशन करण्यास परवानगी दिली की- किंवा तसे एम एम सी रजिस्ट्रारला आदेश दिले. आमचा त्याला विरोध आहे.
म्हणजे एमबीबीएसच्या समकक्ष त्यांचं होईल का?
आमचा एम बी बी एसच्या ऍक्च्युली कसं आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पॅथी जे आयुर्वेदिक असेल, होमिओपॅथी असेल किंवा ॲलोपॅथी असेल, प्रत्येक पॅथीची वेगळी काउन्सिल आहे आणि ते ते उत्तीर्ण डॉक्टर त्या त्या काउन्सिलमध्ये रजिस्टर होतात. परंतु महाराष्ट्र शासनानं हा जो नियम काढलाय की होमिओपॅथीच्या सी सी एम पी उत्तीर्ण डॉक्टरांना ॲलोपॅथी डॉक्टरांच्या काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन देण्याचं, हा निर्णय आमच्या दृष्टीने चुकीचा आहे आणि याच्या आरोग्य सेवेवरती परिणाम होतात. ठीक.
हा निर्णय कॅन्सल झाला नाही तर पुढची भूमिका?
अ, पुढची भूमिका आमची अशी असेल की आता आम्ही सुप्रीम कोर्टात सुद्धा केस टाकलेली आहे आणि अ, शासनानं हा निर्णय मागे नाही घेतला तर अ, राज्य I M A ही बेमुदत उपोषण आणि पूर्ण वैद्यकीय सेवा बंद करण्याच्या मानसामध्ये आहे.
याचा दर्जा वेगळा आहे. आम्ही होमिओपॅथी सायन्सचा आदर करतो, त्यांना वैयक्तिक विरोध नाही आहे, परंतु या पद्धतीने त्यांच्या आमच्या महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये नोंदणी करणे, प्रत्येकाची होमिओपॅथी वेगळी काउन्सिल आहे, आयुर्वेदिक वेगळी काउन्सिल आणि महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल एमबीबीएस डॉक्टरांसाठी आहे. त्याच्यात शासनाने यांना रजिस्ट्रेशन देऊन हा चुकीच्या पद्धतीने अन्याय करत आहे आमच्या पॅथीवर आणि या रुग्णाच्या पण आरोग्याशी ही हेळसांड आहे आणि धोकादायक खेळ आहे. हा बंद करावा, याची काही आवश्यकता नाही आहे आणि त्यांची त्यांना स्वतंत्रपणे रजिस्ट्रेशन करून करू द्यावं, प्रॅक्टिस करू द्यावी, याचा आम्ही निषेध.
मागे आपल्याकडून मागणी झाल्याच्या नंतर काही काळ हा विषय थांबवण्यात आला होता, स्थगिती दिली होती.
हा हा विषय मुळात न्यायप्रविष्ट असताना देखील शासनाने परिपत्रक काढून त्यांची रजिस्ट्रेशन नोंदणी आमच्या मेडिकल काउन्सिल रजिस्टरमध्ये केली आहे.
पुन्हा पुन्हा याला काय निर्णय दिला गेला?
याचा याला आमचा विरोध आहे, हे करायला नाही.
त्यांना मान्यता देऊन मेडिसिन, ॲलोपॅथीची मेडिसिन लिहिण्यासाठी महाराष्ट्र शासनाने परवानगी दिली आहे. त्याच्या विरोधात आम्ही I am एने आज एक पूर्ण दिवसभराचा संप पुकारला आहे. याच्यामध्ये सगळ्या इमर्जन्सी, ओपीडी, सर्व हेल्थ सेवा सगळं बंद राहण्यात ठेवण्यात येईल. आणि याला आमचा विरोध याच्यासाठी आहे कारण की होमिओपॅथीच्या एका वर्षाच्या कोर्सवर, ज्याच्यामध्ये आठवड्यात फक्त तीन दिवस त्यांना एक तासाचा क्लास आहे, त्याच्यातून ते एम बी बी एस लेवलला येऊन त्या लेवल अचीव करू शकत नाहीत. आणि हा प्रकार महाराष्ट्र शासनाने करू नये. त्यांना वाटत असल्यास नवीन होमिओपॅथिक काउन्सिलमध्ये रजिस्ट्रेशन द्यावे. जसं आयुर्वेदिक काउन्सिल वेगळे आहे, एम बी बी एसची जी काउन्सिल आहे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल, त्याच्यामध्ये होमिओपॅथी लोकांना रजिस्ट्रेशन देण्यासाठी आमचा पूर्ण आणि तीव्र विरोध आहे. त्याच्यासाठी आज आम्ही पूर्ण हेल्थ सेवा महाराष्ट्रभर बंद ठेवली आहे I M A महाराष्ट्राने, आणि याचा आम्ही तीव्र विरोध करतो. महाराष्ट्र शासनाने हे ताबडतोब हा निर्णय मागे घ्यावा. हा टोकन स्ट्राईक आहे एक दिवसाचा. जर का मागणी आमची मान्य नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रभर आझाद मैदानात पुढच्या याचे आंदोलन आणि महाराष्ट्र I M A तर्फे नियोजन करण्यात येईल याच्या विरोधात.